नमस्कार, आपण पाहता साहारा समाचार. आज अमरावती येथील बच्चू कडू यांचा पदयात्रा निघणार आहे आणि नुकतेच सायन्स कोर्ट मैदानावर तो राडा झालेला आहे. जे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची वाली जाहीर सभा त्या सायन्स कोर्ट मैदानावर होणार आहे. नुकतेच काल बच्चू कडू यांना तो सायन्स कोर्ट मैदान सोडावं लागलं आणि त्यांनी जे हे आहे त्या संदर्भात त्यांनी आज आपल्या जाहीर सभा आणि पदयात्रा नेहरू मैदानावर काढली आहे. आणि आज आपण पाहत आहे की मोठ्या संख्येने प्रहार पक्षाचे कार्यकर्ते आणि शेतकरी वर्ग आणि दिव्यांग व्यक्ती हे पूर्ण जिल्हा स्टेडियममध्ये तयार झालेले आहेत. आणि आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपण पाहत आहे की मोठ्या संख्येने महिला, पुरुष आणि दिव्यांग आणि शेतकरी आणि शेतमजूर आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने सायन्स नेहरू मैदानमध्ये जमा झालेले आहे. आणि नुकतंच लवकरच या मैदानवरून प्रहार पक्षाचे बच्चू कडू आणि जे उमेदवार आहेत दिनेश बुब यांच्या प्रचारार्थ मोठी रॅली अमरावतीतून निघणार आहे आणि लाखोच्या संख्येने या नेहरू मैदानावर इथं जमा होणार आहे. त्या संदर्भात आपण जनतेची भावना काय आहे?
आम्ही सोलापूरचे आहे. आमचं जरा मुलाखत घ्या. सोलापूरचे आहे.
आपण काय आहे?
आम्ही सोलापूरचा आलेलो आहे. बच्चूभाऊंना सपोर्ट करण्यासाठी आमची प्रहार सोलापूर इथं दाखल झालेले आहे.
काय जे अमित शहाने जे सायन्स कोर्ट मैदान ताब्यात घेतलेलं आहे, भारतीय जनता पार्टीने जे आघात केलेला आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही बच्चूभाऊच्या पाठीशी आहे आणि दिनेश बुब चांगल्या मताने निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत. बच्चूभाऊचं काम सर्वसामान्य दिव्यांग, गरीब, रुग्ण यांच्यासाठी चांगलं असल्यामुळं नक्कीच त्याचा फायदा आपल्या दिनेश बुब यांना होणार आहे आणि ते चांगल्या मताने निवडून येतील.
एक लाख संख्येने इथं हे जमा होणार आहे, त्याचा काय सांगणार?
आता सध्या संपूर्ण महाराष्ट्र आणि अमरावतीमधून जवळजवळ लाख ते 1.5 लाख या ठिकाणी नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि कालच्या ज्या अमित शहाच्या ह्याच्यावरती जे काही घोषणा देतोय, ठीक आहे, अमित शहा यांनी चले जाओ ज्या ज्या पद्धतीनं स्वातंत्र्यपूर्व लढ्यात चले जाओचा शब्द दिला होता, त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी अमित शहा यांना चले जाओचा संदेश या ठिकाणी देतोय.
चले जाओ, चले जाओ.
म्हणजे कालच्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये समीकरण बदलू शकतात?
100% समीकरण बदलणार.
100% समीकरण बदलणार आहे.
4 तारखेला निर्णय शिट्टीचा लागणार आहे. 4 तारखेला जो निर्णय येणार आहे दिनेश भाऊ बुब यांच्या बाजूला लागणार आहे. आणि जे निवडून यायच्या अगोदर जे दडपशाहीचं राजकारण करून राहिले हे त्यांच्या त्यांच्या मतांचा विजय होणार आहे शिट्टीचा.
संघटनेचा विजय असो. संघटनेचा विजय.
सर्वांच्या घेऊन आले, सोलापूरहून लोक आले, धाराशिव आले. भाऊ, काल जो राडा झाला आहे, सायन्स कोर्ट मैदान आपण बुक केलेला होता आणि नुकताच ऐन वेळेवर यांनी आपल्यावर दडपशाही करून जो आपल्यापासून तो मैदान हे घेतलेला आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
आता न्यायव्यवस्था आमचं ऐकत नाही, प्रशासन आमचं ऐकत नाही. किमान जनतेने तरी याच्यापासून याचं अवलोकन करावं या घटनेचं. आणि इतकी दंडेलशाही, इतकी तानाशाही आजच हे लोक करत आहे. भविष्यामध्ये निवडून आल्यानंतर हे काय करतील याचा विचार करावा. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची समाजाला गरज आहे का? बच्चूभाऊ सारख्या लोकांची गरज आहे का? हे जनतेने ठरवायचं आणि आता आम्ही जनतेच्या न्यायालयात याची दाद मागणार आहोत.
नुकतंच आमच्यासोबत भारतीय जनता पार्टीचा ग्रामपंचायत सदस्य समर्थन द्यायला इथं आलेला आहे आणि नुकतंच आज धाराशिव आणि सोलापूर इथून कार्यकर्ते इथे येत आहे. 1 लाख पब्लिक इथे जुळणार आहे हे मला वाटते. पण आपण काय सांगाल, इतके लोक इथं नियोजन?
ते नियोजन तर कार्यकर्ते आमचे पैशाने आणलेले नाही आहे, हे जीवाभावाचे कार्यकर्ते आहे, पदरमोड करून पैसा खिशातून खर्च करून आलेले आहे. त्याच्यामुळे नियोजन हे स्वतःच स्वतः नियोजन करतात.
काय सभा आहे, त्या सभामध्ये आज आपल्याला परिवर्तन कुठेतरी समीकरण बिघडू शकतो आपण.
नाही, समीकरण तर आम्ही ज्यावेळेस उमेदवारी टाकली होती त्याच वेळेस बिघडले होते. आता या निवडणुकीला जन आंदोलनाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आता लोक ही निवडणूक लढवत आहे असं माझं मत आहे.
कालच्या प्रकारामुळे आपल्याला सहानुभूती भेटत आहे हे जिल्ह्यामध्ये.
सहानुभूती लायक विषय आहेच, कारण का शेवटी शक्तिशाली लोकांनी सामान्य लोकांवर केलेला हा जुलूम आहे, हे उघड डोळ्यांनी लोकांनी पाहिलेला आहे. 4-4 5-5 कागदपत्र आमच्याजवळ ओके असताना, पैसे भरलेले असताना त्यांनी साधा विचार केला नाही की लग्नासाठी एखादा मंगल कार्यालय आपण बुक करतो, तयारी करतो पूर्ण लग्नाची, ऐन वेळेवर नवरदेव आलेला असताना तुम्ही म्हणता की तुम्हाला मंगल कार्यालय रद्द झालं तुमचं, ही कुठली माणुसकी आहे? प्रशासनाने या गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता ना.
आपण पाहताय मोठ्या संख्येने इथे अमरावती जिल्हा स्टेडियमवर महिला, पुरुष, शेतकरी आणि जे आहे सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नियोजन करण्यात आलं आहे. त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था कार्यकर्त्यांसाठी केली आहे आणि आपण बघत आहे की मोठ्या संख्येने जिल्हा स्टेडियम खचाखच भरणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून प्रहार पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते मोठ्या संख्येने इथं उपस्थित होत आहेत आणि आज सोलापूरहून काही इथं प्रहार पक्षाचे कार्यकर्ते इथं दाखल झालेले आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून इथं कार्यकर्ते येत आहे. आपल्या आपण कॅमेऱ्यामध्ये दाखवत आहे की मोठ्या संख्येने त्यांची जेवणाची, नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे आणि काल जो राडा झालेला आहे त्या राड्याच्या संदर्भात संपूर्ण वचका काढण्याच्या हेतूने आज प्रहार पक्ष आणि जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने इथे दाखल झालेले आहेत. काय सर, क्या बोलेंगे आप?
हाँ,
किससे आए आप?
हम अपने बच्चू भाऊ को सपोर्ट करने के लिए.
क्या लगता है आपको?
क्या करे, वो काम अच्छा करते. ये अभी जो रवि राणे का कार्यक्रम है अपने यहाँ पे साइंस स्कूल पे, वो पैसे दिलाए हुए कर दिए, 1000 रुपये, 500 रुपये. ये हमारे लोग जो आए हुए यहाँ पे खुद के पैसों से आए हैं. बच्चू भाऊ भी इतना प्यार करती है, ये खुद के पैसों से आए हुए लोग हैं. हाँ, बच्चू भाऊ ने इतना उपोषण किए, रक्तदान किए, जो आज तक कोई कर नहीं पाया है. ये बच्चू भाऊ का प्यार है जो लोग अभी दिखा रहे. जो हमारे को परमिशन पहले मिली थी, हाँ, वो उनने खारिज कर दिए. वो अरे हुकुमशाही हमारे को होना लोकशाही.
अब बच्चू भाव ने बोले थे अभी लोग आने के हैं, ये कुछ भी नहीं है, अभी और लोग आएंगे. अभी हमारी रैली निकलने दो तुम, अभी और लोग आएंगे.
कार्यकर्ते सांगत आहे की मोठ्या संख्येने नागरिक इथे येत आहे आणि काल जो जो प्रकार झालेला आहे त्या प्रकाराचा त्यांनी निषेध केलेला आहे आणि संपूर्ण आढावा आपण सारा समाजाच्या माध्यमातून दाखवणार. आजच्या पदयात्रेला रॅलीमध्ये, प्रहारच्या रॅलीमध्ये दिव्यांग व्यक्ती इथं आहे आणि धर्म पलीकडे निवडणूक लढत आहे आणि या आपल्यासोबत दिव्यांग जे मुस्लिम समुदायाचे आहेत ते आपण त्यांची प्रतिक्रिया.
उभे राहिलेले आहे तरी या ठिकाणी आपल्याला सर्वांना शिट्टीवर शिट्टीवर मतदान करायचं आहे. जय प्रहार.
क्या लगता है जो कल जो प्रकार हुआ है अमरावती में, जो अपन ने साइंस पर मैदान बुक किया था और टाइम पर अमित शाह वो जो अपने कायदा और सुव्यवस्था के लिए उन्होंने वो ताबे में लिया, क्या?
अरे, मैं ये बोलता हूँ, ये देश जो है वो हुकुमशाही का है या लोकशाही का है? अगर हुकुमशाही का है तो उस हिसाब से पूरा कायदा कानून बदली कर दो. अगर ये लोकशाही का है कि किसी संगठना ने, किसी आदमी ने, किसी उम्मीदवार ने अगर रीत सर कानूनन पैसा भरा है और कानूनन उसको अनुमति दी गई है, परमिशन दिया गया है और परमिशन देने के बाद उसको मंडप डालने के लिए जब उसकी गाड़ी आती है तो आप लोग उसको रुका देते हो कि भाई, आपका परमिशन कैंसिल कर दिया है. किस वजह से? कि भाई, जो हमको सभा लेनी है उस सभा के लिए हमारे पास इतनी यंत्रणा नहीं है कि हम बंदोबस्त कर सके, इसलिए आपको कैंसिल करके हम दूसरों को ये सभा के लिए ग्राउंड दे रहे हैं. इसका मतलब आपको खुद को अपनी यंत्रणा पे भरोसा नहीं है, काबिलियत के ऊपर भरोसा नहीं है. ये तो सरासर नाइंसाफी है. हमारा तो ये कहना था कि भाई, हमें इंसाफ और न्याय चाहिए कि ये जो है ये भारत देश है, ये हमारे पुरखों का देश है, यहाँ इंसाफ के साथ जो है ना ये सारी चीजें होती है. हमारा तो कहना भी यही था कि हमने भाई हिसाब से, इंसाफ के साथ हमने उसका पैसा भरा है, कानूनन हमें ये ग्राउंड चाहिए, उसी ग्राउंड के ऊपर हम हमारी सभा लेंगे. लेकिन बच्चू भाई को सैल्यूट है कि उन्होंने ये कहा कि शांतता को भंग नहीं करना है, मैं एक कदम पीछे हट जाऊंगा तो ये वाद विवाद मिट जाएगा. इसलिए बच्चू भाऊ के पीछे हम लोग ने भी एक कदम पीछे ले लिए. हमें शांतता चाहिए, देश की शांतता के अंदर भंग नहीं करना चाहते हम.
अमरावती जिले की कल जो प्रकार हुआ है, अमरावती जिले की कुछ सहानुभूति मिलेगी?
देखो, सहानुभूति का मसला क्या है कि ये किसी की सहानुभूति से सबके सामने ये जाहिर है कि बच्चू कडू के साथ कितनी बड़ी नाइंसाफी हुई है, सरासर जुल्म हुआ है. अरे, बच्चू कडू कौन है? ये क्या राजकारण मानुस है? ये कोई ये राजकारण खेलता है? अरे, हम जैसे को दिव्यांगों का उसने आज तक जैसा महाराष्ट्र के अंदर जो उनकी स्थिति थी, आज अगर देखेंगे उनके ऊपर नजर उठाकर तो जैसा पहली स्थिति थी उससे कई गुना ज्यादा उच्च स्तर पर दिव्यांगों की स्थिति चली गई है. वो बेचारा दिव्यांगों के लिए लड़ता झगड़ता है, उसके लिए आज उसके ऊपर इतना बड़ा जुल्म हुआ. हम तो ये कहते हैं साहब, कान खोल कर सुन लो, हम ये कहते हैं कि उसके घर देर है लेकिन अंधेर नहीं है. वो जब बदला लेगा, वो इस तरीके से बदला लेगा ना कि सारी नस्ल तबाह बर्बाद हो जाएगी. उसके घर में देर है, अंधेर नहीं है. जब वो कदम उठाएगा ना, जब वो फैसला करेगा ना, तो अच्छे अच्छे को नेस्त और नाबूद कर देगा वो.
बच्चूभाऊवर मोठा अन्याय त्याला जनता दाखवून देणार आता पुढचं.
हे जे प्रकार
बोलू शकणार शंभर सगळ्या महाराष्ट्रात होणार याचा संपूर्ण परिणाम भाजप.
आपण पाहिलं आहे की बच्चू भाऊच्या शक्ती प्रदर्शनाला संपूर्ण राज्यातील, अमरावती जिल्ह्यातील शेतकरी, दिव्यांग आणि युवा वर्ग आणि हे सर्व जनसमुदाय इथं नेहरू मैदानावर केला होता आणि मोठ्या लाखोच्या संख्येने या रॅलीमध्ये सामील झाले आणि नेहरू मैदानवरून अमरावती भ्रमण करून शेवटी नेहरू मैदानावर समारोप होणार आहे. आणि आज लाखोच्या संख्येने या सभेला मोठ्या संख्येने शक्ती प्रदर्शनासाठी जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधव, दिव्यांग आणि अपंग जे विद्यार्थी आहे, सर्व शेतकरी बांधव इथं मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे. संपूर्ण आढावा आपण सहारा समाजाच्या माध्यमातून दाखवत आहे. काय काय आज मोठ्या संख्येने इथं जमा झालेले आहेत.
एक मिनिट, मला आवाज येत नाहीये. एक मिनिट, काय म्हणताय?
संपूर्ण महाराष्ट्रातून प्रहार कार्यकर्ते जमा झालेले आहे. 1 लाख पब्लिक इथे होणार आहे. काल जे प्रकार झाला त्या संदर्भात आपण काय सांगाल?
संपूर्ण महाराष्ट्रातल्या पब्लिकांना एवढं सांगाल की आमचा विजय 100% आहे आणि सगळे आलेले लांब लांबून लोकांना मनपूर्वक आभारी आहोत आणि बच्चू भाऊंच्या सोबत आणि आमचाच विजय होणार आहे. 100% आमचाच विजय होणार आहे. हो.
काल जे प्रकार झालेला आहे सायन्स कोर्ट मैदान संदर्भात आपण काय सांगाल?
काय म्हणताय?
सायन्स कोर्ट मैदान जे अमित शहाजी यांच्यासाठी जे राखीव ठेवलं त्या संदर्भात जे राडा झाला त्या संदर्भात आपण
खूप आभारी आहोत आम्ही त्यांच्या संदर्भात आणि खूप मनापासून आभारी आहोत, एवढंच बोलू शकते.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.